मी कधी कधी विसरतो मी राष्ट्रवादीत आहे, मी शिवसेनेत असल्यासारखं वागतो. मला एक दोन वेळा आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले होते, तुम्ही आता राष्ट्रवादीत आहात, असे वक्तव्य भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केले. या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकली. भिवंडी लोकसभेत भाजपाचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव करत बाळ्यामामा हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून निवडून आले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भिवंडी तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रात भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास बाळ्यामामा हे मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भिवंडी ग्रामीण क्षेत्रातील शिवसैनिकांनी कोणत्याही आदेशाची वाट न बघता माझ्या प्रचाराच्या कामास सुरुवात केली होती, असे बाळ्यामामा म्हणाले. मी बऱ्याच ठिकाणी विसरतो मी राष्ट्रवादीत आहे, मी शिवसेनेत असल्यासारखं वागतो, तसाच बोलतो, कारण वयाच्या 17व्या वर्षापासून मी शिवसेनेत काम करत होतो. मला एक दोन वेळा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना सांगावे लागले, तुम्ही राष्ट्रवादीत आहात. बाळ्यामामांच्या या वक्तव्याने शिवसैनिकांमध्ये हशा पिकली. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्याकडून जो उमेदवार जाहीर केला जाईल त्याचा आम्ही प्रचार करणार आहोत, असे आश्वासनही बाळ्यामामा यांनी दिले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये भिवंडी ग्रामीण विधानसभेची जागा उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.